कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील शेवगाव गेवराई राज्यमार्गावर जिओ कंपनीच्या कार्यालयाजवळ एका 35 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कैलास काकासाहेब काकडे असं या मृत व्यक्तीचं नाव आहे आणि ते बोधेगावजवळील कांबी येथील रहिवाशी आहेत. हा अपघात आहे की घातपात यामुळे परिसरात एकच चर्चा सुरू आहे. ही घटना शुक्रवारी निदर्शनास आल्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, उपनिरीक्षक प्रवीण महाले, राजेंद्र ससाने यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता मृतदेहाच्या अंगावर जखमा दिसून आल्यात. त्यामुळे हा घातपाताचा प्रकार असल्याची चर्चा बोधेगावमध्ये सुरू आहे. पैलवान बाबा मंदिराचे सेवेकरी दहातोंडे यांचं हत्या प्रकरण थंड होत नाही तोच पुन्हा एकदा अशी घटना घडल्यामुळे पोलिसांपुढे मोठं आव्हान निर्माण झालंय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.